तू थांब जरासं, बात ते आणायला गेले की बात तुला लावून एक नंबर गोरा करतो तुला. आता कॉल करतो, लय वेळ झाला त्याला जाऊन. हा. बात करतो. हॅलो धीरज.
हा, बोल ना बा.
अबे कवाचा गेला बे?
आ, बस यायलोच.
यायला का?
हो.
बरं बरं,
No, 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 no.
चला लवकर ये पटकन. ते आणा लवकर, लावायला लागते मला लवकर, बाहेर घेऊन जायचं मला विकायसाठी.
हो, बर बर, ठीक आहे.
हा, ये.
होय, आलोच.
भेटली का बे ती जिबिस्टिक काय होय ते लावायची म्हशीची मागली का?
अबे ती लिपस्टिक नाही बे, लिपस्टिक आहे ती. भेटली नाही मला.
मेडिकल वर गेलता की किराणा दुकानात गेलता?
अबे तिथं नाही भेटत ती.
हा.
ती आहे ना ती इकडं शॉप मध्ये भेटते, पण ते शॉपचं आठवणच येईना मला नाव काय.
अबे शॉपनी नाही, मेडिकल मध्ये जाऊन मागायची ना.
अरे
ते माणसाचं तिथशी दवाखाना नसते का, ते माणसं पिंस करतात, तिथं जाऊन विचारायचं जरासं.
तिथे इंजेक्शन देतात, लिपस्टिक नाही देतात तिथं.
अबे पण त्याला दे सगळं मागते जाय, त्याला मागायचं ना जाऊन. अबे मला लावा.
हो का?